मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण खूप जण या ठिकाणी आरोग्य सेवकचे निकाल येण्याची वाट बघत होतो. मागच्या आठवड्यामध्ये आरोग्य सेवक चाळीस टक्के बिगर पेसा क्षेत्राचे या ठिकाणी निकाल आलेले आहेत. त्याचप्रमाणे आता या ठिकाणी आरोग्य सेवक बिगर पेसा क्षेत्रांचे जिल्ह्यांच्या या ठिकाणी आरोग्य सेवक पन्नास टक्केचे रिझल्ट यायला सुरुवात झालेली आहे. कोणकोणते रिझल्ट आलेले आहे आणि कोणकोणते रिझल्ट येणे बाकी आहे, तर पन्नास टक्के आरोग्य सेवक भंडारा जिल्हा आरोग्य सेवक पन्नास टक्के आणि कोल्हापूर जिल्हा पन्नास टक्के आरोग्य सेवक यांचे रिझल्ट आलेले आहे. बाकीच्या जिल्ह्यांचे देखील आरोग्य सेवक चाळीस टक्के आणि पन्नास टक्के पेसाचे देखील रिझल्ट पेसाचे सध्या या ठिकाणी ऑगस्ट महिन्याच्या पुढच्या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत येतील आणि सध्या या ठिकाणी बिगर पेसा पन्नास टक्के रिझल्ट यायला सुरुवात झालेली आहे. कोल्हापूर पन्नास टक्के आणि भंडारा पन्नास टक्केचे रिझल्ट आलेले आहे. तर रिझल्ट या ठिकाणी I B P S पॅटर्नमध्ये त्यांनी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत. या ठिकाणी बघू शकता तुमचा रोल क्रमांक, सिरियल क्रमांक, रजिस्ट्रेशन नंबर, त्याच्यानंतर तुमची कॅटेगरी देण्यात आलेली आहे, तुमची जन्मतारीख, तुमचे नाव देण्यात आलेले आहे. इथे तुमचे मराठीला किती मार्क आहेत, इंग्लिशला किती मार्क आहेत, जीकेला आणि या ठिकाणी टोटल मार्क किती आहेत आणि इथं जन्मतारीखच्या या ठिकाणी एन सी एल वगैरे आहे की नाही, सूट वगैरे आहे की नाही, सिलेक्शन या ठिकाणी तुमचे ग्रॅज्युएट तुम्ही शिक्षण किती आहे आणि या ठिकाणी बघू शकता वगैरे जी मिनिमम या ठिकाणी जी कमीत कमी शैक्षणिक पात्रता किती आहे किती आहे आणि या ठिकाणी टोटल तुमचे मार्क्स देण्यात आलेले आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. येथे टोटल देखील येथे देखील देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे I B P S pattern मध्ये त्यांनी एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट जाहीर केलेले आहे. हे सर्व रिझल्ट तुम्हाला आपला जो स्पेशल ग्रामसेवक आणि आरोग्य सेवकचा स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे त्याच्यावरती बघायला भेटतील. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी Y B D academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.